नाही, त्याचं जे थडगं आहे ते थडगं तसंच ठेवून त्याला येणाऱ्या जाणाऱ्याने रोज जोड्याने त्याला हाणावा. कारण ज्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना जे हलाल करून त्यांनी जे काय मारलं, त्याच पद्धतीने अशा प्रकारच्या शिव्या शाप देऊन जोड्याने त्याला हाणावा असं. आणि ते थडगं मला असं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आणि पुढील भावी पिढीला हे कळणं गरजेचं आहे की औरंगजेब हा कशा प्रकारचा होता तो. आणि जसं अफजल खानाचं थडगं ठेवलं आहे आणि बाकी सगळं तिथून काढून टाकलं आहे, तसं ते बाकी सगळं त्याचा लवाजमा काढून टाकावा आणि फक्त थडगं ठेवून त्याला रोज जोड्याने मार द्यावा असं आमच्या जनतेला वाटतंय.
नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून नम्र निवेदन. आपापसातील वाद समझोत्यानं मिटवण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयात करण्यात आलेलं आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार वाहन प्रकरणं, कौटुंबिक प्रकरणं, वीज वितरण कंपनीची प्रकरणं, दिवाणी प्रकरणं, फौजदारी प्रक्रिया संहितेच्या 320 अनुसार तडजोड करण्यायोग्य गुन्ह्यांचा समावेश असलेली फौजदारी प्रकरणं, चेक बाउन्सची प्रकरणं, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग नांदेड येथील प्रलंबित प्रकरणं, तसंच बँक आणि ट्रॅफिक चालान, वीज कंपनीचे दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत. तसंच नगरपालिका आणि ग्रामपंचायतीची कर वसुली प्रकरणं देखील ठेवण्यात आलेली आहेत. लोक अदालतीमध्ये प्रकरण मिटल्यास कोर्ट फी परत मिळते. ज्या नागरिकांना आपली प्रकरणं लोक न्यायालयात ठेवायची असतील त्यांनी संबंधित न्यायालयात किंवा नांदेड न्यायालयातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसंच तालुका विधी सेवा समिती इथं संपर्क साधावा. लोक न्यायालयात प्रकरण ठेवण्यासाठी प्रलंबित प्रकरणामध्ये पक्षकार त्यांच्या वकिलांशी देखील संपर्क साधू शकतात. राष्ट्रीय लोक अदालतीचा जास्तीत जास्त पक्षकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन माननीय अध्यक्ष आणि सचिव, नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी केलं आहे.